आपण. आणि हा बघा खेकडा
मोठा खेकडा आलेला आहे.
केवढा बघा अडकलाय, मस्त साईज आहे एकदम.
एक गेला आहे खाऊन, एक बाहेर पडून गेला.
एक बाहेर
तीन मोठी मोठी खेकडी बघा ही,
हे बघा, तीन मोठी मोठी खेकडे आहेत एकदम, एकच सर्व साईजचे आहेत.
तीन मोठी मोठी खेकडी, कोलंबी सुद्धा आलेली आहे मित्रांनो.
मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण जाणार आहोत ट्रॅप लावायला, खेकडी पकडायची. दाखवतो तुला. हे बघा अशा प्रकारे आहेत, 6 ट्रॅप आहेत. तर आज आपला व्हिडिओ त्यालाच असणार आहे. चला तर सोबत आपला जयदूत आहे, चला जाऊया. पाणी वरती आलं आहे, आपण ॲक्च्युली लवकर यायला पाहिजे होतं.
हे आणताय काय आणताय?
पोरं बघा पकडायला निघाले आहेत, आम्ही लेट झालो यायला.
आम्ही लावला होता पोटाने नदीला, तुम्ही नाही लावला.
अक्षय किती बघूला आणलेस रे?
राहत आहे भाऊ. काय बोलला रे?
खाना बनतोय आता.
आपल्या खेकडा आतमध्ये आहे खालचा
कुठे बघा, काल लावलेला त्याचा खेकडा आतमध्ये अडकूनच राहिला आहे, जिवंत आहे.
जिवंत आहे.
बघा अशा प्रकारे बांधून झालेला आहे आणि ही रस्सी आहे नंतर उचलण्यासाठी.
हे बघ,
असे आपले 6 आहेत आणि एक छत्रीच आहे, छत्रीचा दाखवते तिथं.
हे वेदला फोन कर, पाणी नाही सांग.
हे बघा
हे बघ, हे भारी आहे, ह्याच्यात सॉलिड.
6 होल आहेत इकडून. हे बघा इकडून एकदा खेकडा शिरला ना आतमध्ये की परत रिटर्न येऊ शकत नाही. असा मध्यभागी खाना बांधला आहे. अशा प्रकारे आपला सर्व आता रेडी झाला आहे. अजून दोघं जण आपल्याला जॉईन झालेले आहेत.
<laughs>
आम्ही ॲक्च्युली वल्ला नाही विसरलो, तेव्हा यांना फोन केला, मग ते आलेत.
वर्षाची आता सुरुवात करतोय. चला या. पाठी
भरलं त्याच्यामुळे आम्ही आता होडीने जात आहोत, कारण की आता खूप पाणी भरलं आहे.
कामात
चला आपण जाऊया. आता आपण निघालोय.
सुरुवात झालेली आहे.
हा इकडे काय बसला आहे आपला दाखवा
हे दगड टाकून घे.
कशामध्ये. हे आपला ट्रॅप आहे सर्व इथे.
अक्षय हा चला पुढे दाखवतो तुम्हाला.
बघा ह्याच्यामध्ये आपण ह्यांना एक एक दगड टाकत आहोत, कारण की पगोला टाईप आपण टाकणार आहोत हे,
होय जरा माझी व्हिडिओ काढ मेल्या. होय वेदांत जरा व्हिडिओ काढ माझे.
कारण वजन होऊन ते खाली राहावेत त्यासाठी आपण दगड एक एक टाकतोय सर्वांमधून.
अक्षय ही नाही काढत.
तुझी नेऊ बांधून,
हे का दुसरी एक होडी आहे आपल्या इथे.
किती नेऊ पाटील बांधून आता.
अशी मध्ये टाकू ना
हा मग ते
सुंदर असं दृश्य आहे बघा.
हा खालच्या साईडने होतो टाकायला.
इकडून.
मी भरता पुढं सांगत नाही टाक त्या पुढं तिथं तिथं मग हा जातो का जा
इथं टाक, इथं टाक.
हा बेदे पुढे.
टाक हे टाक टाक.
तर आपण हा पहिला ट्रॅप टाकत आहोत.
हा जाऊ दे खाली दिसला आता बराबर एकदम.
सोड सोड, हे रस्सी सोड, रस्सी सोड.
अशी सोड सोड ढिगला बांधून ठेव.
झाला झाला.
बस बस
चांगल्या यायला बांध, जाड यायला.
ह्यो पाठी बांधला.
आता आपला पहिला ट्रॅप टाकून झालेला आहे. आता आपण हा दुसरा टाकतोय. पहिला ट्रॅप आपण छत्रीवाला टाकलाय, बाकीचा सगळं रिंगवाला आहे सर्व. बस
हा इथे इथे इथं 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 टाक टाक खाली बस जाऊ दे खाली बांध
इथं टाक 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 टाक. इथं बांध, इथं बांध, इथं इथं इकडे बांध. ह्या गुंजाळी
टाक इथं जाऊ दे.
हातात तुमच्याच आहे.
बस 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 हा इथं टाका.
हा
क्रॉस दगड गेले.
बोल.
हा तिसरा ट्रॅप टाकतो आपण आता.
पण तिथं काय नाही आहे तिथं, ते पायडीचा आहे मुख आहे इथं.
तोंड कुठे आहे इथं? हा हा काय हा तोंड बस तिथं नाही.
पायडीचा मुख इथं आहे.
हा समोर जाऊ दे, समोर जाऊ दे, झाडाखाली जाऊ दे ती होडी त्या झाडाच्या खाली जाऊ दे.
इथं
वा खाली बस, खाली बस, नाही तर अडकशील.
टाकू की टाकू इकडं
हे साईडला वच्या साईडने. हा पुढं पुढं पुढं, हा पुढं पुढं बस खाली.
आईला.
टाकू ना इथं.
हा टाक
थांब
टाक खाली
हा
थांब, मी अडकत इथं.
खाली बसायला ह्याच्यामध्ये होलामध्ये, होलामध्ये बसायला लागतं.
थांबा, याला काय टाकू दे,
इथं जागा नाही तसं नाही ह्याला.
राहू दे, टाकू दे.
थांब टाकू दे.
हा चल हे तर बांध.
तू उभा आवा
ओला इकडे मारा, खालच्या साईड मारा.
येत आहे थांब.
तुझ्या कशाला व्हिडिओ माझा आहे. आता टाकू कुठे? हा कुठं टाकू?
त्या त्या पार्टीच्या कोपऱ्यात, त्या पार्टीच्या कोपऱ्यावर, त्यात पार्टी गेल्या तिकडं.
इथं नाही टाका, इथं कोपऱ्यावर.
नंतर एकच झालं ना तो तिथं खाली त्या आमट्याच्या पण जाशील.
कुठं टाकायचं?
त्या पार्टीच्या पार्टी गेले तिथे.
जा. इकडं टाक, इकडं टाक.
बस बांध.
इथं पण, इथं पण,
ढिला बांधून ठेवा, ढिला बांध.
इथं पण, इथं, तिथं नको, इथं पण. बस.
आता आपला शेवटचा झालेला आहे.
ढकल पाटी ठेव दे पाटी.
5 आपण ऑलरेडी टाकलेत.
हा बा, मी घेता.
लोक
इकडं पण, इकडं.
इथं बांध, इथं हिला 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 बांध, ढिली बांध, बांध ढिली. बस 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 चल.
मित्रांनो, आता आपले सर्व ट्रॅप टाकून झालेले आहेत आणि आता आपण 2 ते 3 तासानंतर थोडं पाणी कमी झाला की पुन्हा येणार उचलायला. बघूया किती भेटतात ती आपल्या ट्रॅपमध्ये खेकडी. चला तर भेटू आता पुन्हा. तर मित्रांनो, आता आपण ट्रॅप उचलायला चाललो आहे. आता आपण होडी घेऊन जाणार नाही आहोत, कारण की पाणी पूर्ण खाली गेलं आहे आणि आपण पण आता लेट झालो खूप. आपल्याला ॲक्च्युली लवकर यायचा होता. आता बघूया ट्रॅपची काय फाडून तर गेलेला. हा बघा, पाणी पूर्ण खाली गेलं. मग अशी आपण जेव्हा होडी आणलेली ना तेव्हा सर्व हा भरलेला होता.
गेला पुरा खाली.
आला पूर्ण भाटी बाहेर पडल्या इकडचे. बघूया आपण आता तरी पण एक लागला आहे रे,
हा मोठा आहे तो बघ, दाखव बघ मित्रांनो, त्यात मध्ये बघा केवढा मोठा खेकडा आलेला आहे,
हो दिसताय बघ. हा बघा, हा बघा एक खेकडा. हा पहिला आपला ट्रॅप उचलतो आपण. आणि हा बघा खेकडा
मोठा खेकडा आलेला आहे.
केवढा बघा अडकलाय. मस्त साईज आहे एकदम.
एक एक गेला आहे खाऊन, एक बाहेर पडून गेलाय.
एक बाहेर पडून गेलाय असं बोलताय जयदूदा. तुला थोडा अंदाज आहे कारण त्यांनी 2-3 वेळा टाकले ते. चला एक तर आपला उचलून झाला आता. बघूया दुसऱ्या ठिकाणी काय आहे काय. हे बघा असं बांधतोय आता आपल्याला न्यायला. हे लॉक आहेत काय?
ला
हे बघा अशा प्रकारे लॉक आहेत.
आता जाणार नाही तो.
चला आता आपण ते छत्रीवाला जो टाकला आहे ना तो मेन म्हणजे खास आहे मोठा, कारण त्याला सर्वसाठी जायला जागा आहे आतमध्ये खेकड्यांना. आपण इथं टाकलाय.
आहे बापू.
जयदूता जातोय उचलायला.
आहेत काय
दोन आली, तीन आली, तीन आहेत, तीन खेकडे एक सोबत.
मित्रांनो? 3 खेकडे आहेत मला वाटतं ह्याच्यामध्ये.
काम 25, काम जबरदस्त झालेला आहे आपला. मोठा मोठी खेकडी आलेली आहे, तीन मोठी मोठी खेकडी बघा ही.
हे बघा, 3 मोठी मोठी खेकडे आहेत, एकदम एकच सर्व साईजचे आहेत.
तीन मोठी मोठी खेकडी, कोलंबी सुद्धा आलेली आहे मित्रांनो. हे बघा खेकडी, मोठी मोठी खेकडी.
हे बघा, खाली ठेव, खाली ठेव.
हे बघा,
हे बघा,
काम 25.
हा एक आहे, हा बघा, हा एक आहे इथे, हा एक आहे. बघा, 3 खेकडे भेटलेत आपल्या एका ह्याच्यामध्ये, कारण छत्रीच्या ह्याच्यामध्ये सर्वसाठी जायला जागा आहे.
हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा खेकडे.
हे बघा, हा असं असं ठेव ना. हे बघा, 3 भेटले आहेत, म्हणजे आपल्या 2 मध्ये आता जवळजवळ 4 खेकडे झालेले आहेत.
चार, अजून चार बाकीच आहेत.
अजून आपले 4 पगोलीपेक्षा हा उत्तम पर्याय आहे, कमी मेहनतमध्ये जास्त फायदा आहे.
उत्तम पर्याय. चार झालेले आहेत आपली.
चला आता आपण तिसरा उचला जातोय, बघूया आता ह्याच्यामध्ये काय भेटतंय.
हे बघा, हे आता उचलीत आहे, काम 25 करीत आहे. हे बघा, एक खेकडा लागलेला आहे.
हे बघा, ह्याच्यामध्ये एक आहे,
बिन बिन आंगडे आहे, आंगडे नाही त्याला.
कुठे गेला?
हा बघ,
हा बघा, एक खेकडा भेटलाय.
कोलब्या किती आल्यात.
जबरदस्त काम झालेलं आपला.
हा बघ, बिन आंगड्याचा.
हा बघा, बिनांगड्याच आहे, पण साईज सर्वांची एकच दिसते.
चल इथे आहे तर खाली.
तर मित्रांनो, आता आपण चौथा उचला जातोय, पाहूया. आपल्याला 3 मध्ये जवळजवळ 5 खेकडी भेटलेले आहेत. आणि आता बघूया चौथ्यामध्ये कशी भेटतायत.
दोन छोटी छोटी.
हो,
हे बघ,
2 भेटले आहेत, छोटे साईजचे आहेत. इकडे फिरव,
हे बघ, छोटी साईज आहे दोन.
बघा, छोट्या साईजचे आहेत.
ते काढली तिथे जाऊ जाऊ ना, तिथून चांगली काढली.
हां, तर आता आपण 4 आपल्या आता उचलून झालेले आहेत आणि आता पाचवा उचला जातोय.
पाचवा तिथून गेला वाटतं Sushant.
काय हां असेल.
त्या कुठं आहे?
मित्रांनो, आता पाचवा उचला जातोय आपण, पाहूया.
काय नाही ते. अरे पाचव्या मध्ये एक छोटासा खेकडा.
बघा, हा बघा, एक छोटासा लागलाय.
ठीक आहे, कोलंबी बहुत आहे.
हा बघा, बघा चालतंय.
सहावा आणि लास्ट आपण आता उचला जातोय, बघूया. एका पूर्ण अजून खाली पाणी आहे पण तिकडे वरती पाणी नाही जास्त. तर मित्रांनो आता लास्टमध्ये बघूया काय भेटतंय. पाणी बघा किती आहे अजून. आम्हाला संध्याकाळी पाक पण लावायचा आहे.
त्याच्यामध्ये काय वाटत नाही ते. आणि एक मोठा खेकडा सापडलेला आहे.
हाय हाय हाय, इकडं पुढं बघा एक मोठा आहे.
एक अरे कोणतरी अशी ही रशी बघ.
जवळजवळ मी पण बुडायला आहे आता खाली. हा बघा एवढं पाणी भरलं वरती. का बघा ह्या लास्टमध्ये एक भेटला आपल्याला मोठा खेकडा.
बघ मोठा आहे.
ठीक मित्रांनो पाणी बघा केवढा झाला आहे. चला तर मित्रांनो तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे कोकणातले सुंदर सुंदर व्हिडिओ पाहायला मिळतील आपल्या चॅनलवरती. काय जगदीदा?
बरोबर, नवीन नवीन व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील.
तर मित्रांनो सर्व आपण आता काढलं आहे, सर्व ट्रॅप आपण काढून झालेलं आहे. तर आता आपण जातोय घरी. तर घरी जाऊन बघूया किती कोणत्या कोणत्या साईजची खेकडे भेटले आहेत. चला तर आता घरीच भेटू. निघालोय आपण घरी. हे बघा अशा प्रकारे खेकडी. हो पण
ह्याला ह्याला बंद.
बाबा हे इकडे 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 आहे, इकडे आहे. या नावाचं
हा का?
तो बाहेर जाणार आहे. त्याला खाना बिना मस्त गणकच होता.
बाहेर कसं जाणार आहे?
तर बस शनिवारी जाण.
चला.
चिकन चिकन
मोठं मोठं भाजू शकतोस तू त्याला, पण त्याला मॅग्नेट करून बांधू शकतोस.
मॅग्नेट, मॅरिनेट, मॅरिनेट.
हे मसाला लावतात ते मॅग्नेट बोलतोय मी त्याला, आमची इंग्लिश भाषा आहे ती.
टॅब घेतला हवीन. चल आता, चल. आता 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 मला नाही, आता जा.
हे बघा मित्रांनो आम्हाला एवढी खेकडी भेटलेली आहेत ट्रॅपमध्ये, पाहू शकता तुम्ही.
आता तुझी सगळी ओके. मग बरोबर आहे, तिकडे दोन्ही टाकायला जाणार नाही वर.
नाही हलणार नाही आता.
हे बघा. चला तर आपला व्हिडिओ इथंच एंड करू. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.